आज आशीर्वादित शब्बात दिवस आहे आपल्याला या शब्बात दिवशी स्वर्गीय माता सोबत उपासना करण्याची परवानगी दिल्याबद्दल मी स्वर्गीय पिताचे आभार मानतो आज ते सर्व परमेश्वरापासून शिकविलेले असे होतील या विषयांतर्गत मला तुमच्या सोबत परमेश्वराच्या वचनांना सामायिक करू द्या सर्व लोकांनो आपण सर्व स्वर्गाच्या राज्यात जाऊ इच्छितो हो ना मग कोण स्वर्गाच्या राज्यामध्ये जाऊ शकेल ज्यांना परमेश्वरापासून शिकविण्यात आले आहे ते स्वर्गामध्ये प्रवेश करतील हो ना या जगामध्ये अनेक शिक्षक आणि अनेक शिकवणी आहे पण स्वर्गाच्या राज्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला परमेश्वरापासून शिकविण्यात आले पाहिजे फक्त ते जे परमेश्वरापासून शिकतात ते परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करू शकतात जरी समुद्राच्या वाळूप्रमाणे प्रमाणे असंख्य चर्च आहे पण आपल्याला तपासण्याची गरज आहे की त्यांना परमेश्वरापासून शिकविले जात आहे की नाही या युगामध्ये आपल्याला आपल्या तारणाच्या मुद्द्यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे तो 생각해 봐야 될 문제가 아닌가 하는 생각이 듭니다. 아 पुष्कळ चर्च दावा करतात की त्यांच्याकडे योग्य विश्वास आणि परमेश्वराच्या खर्या शिकवणी आहे, प्रत्येक चर्च म्हणते की ते जो विश्वास ठेवतात तो योग्य आहे म्हणून आपल्याकडे हा फरक करण्यासाठी ज्ञान असले पाहिजे की ती शिकवण परमेश्वरापासून आहे किंवा नाही मग आपण कसे म्हणू शकतो की एक चर्च परमेश्वरापासून शिक्षण प्राप्त करत आहे की सैतानापासून आपण हे त्यांच्या कार्याद्वारे सांगू शकतो या आपण यशया अध्याय चोपन्न वर एक दृष्टी टाकूया आणि वैभवशाली स्वर्गाच्या राज्यामध्ये भव्य स्वागतासह प्रवेश करण्याचा मार्ग शोधूया या आपण यशया अध्याय चोपन्न वचन तेरा पाहूया तुझी सर्व मुले कोणापासून शिक्षण पावतील परमेश्वरापासून शिक्षण पावतील तुझ्या मुलांना मोठी शांती प्राप्त होईल जोपर्यंत आपल्याला परमेश्वरापासून शिकविले जात नाही तोपर्यंत आपल्याला शांती मिळू शकत नाही आपण सार्वकालिक जीवन किंवा स्वर्गाचे राज्य प्राप्त करू शकत नाही मग आपल्याला पुष्टी करण्याची गरज आहे की आपल्याला परमेश्वरापासून शिकविले जात आहे की नाही या आपण योहान अध्याय सहा वचन वर जाऊया योहान अध्याय सहा वचन संदेष्ट्यांच्या ग्रंथात लिहिले आहे की ते सर्व देवाने शिकविलेले असे होती कोणत्या संदेष्ट्याने लिहिले ते सर्व देवाने शिकविलेले असे होती यशया यशया अध्याय चोपन्न मध्ये असे लिहिले होते ते सर्व देवाने शिकविलेले असे होतील जो कोणी पित्याचे ऐकून शिकला आहे तो माझ्याकडे येतो येशूने म्हटले की फक्त ते जे परमेश्वरापासून शिकले आहेत त्यांच्याकडे येऊ शकतात हे वचन त्यांच्या पहिल्या आगमनाच्या दिवसांमध्ये कार्यात येतात आणि त्यांच्या दुसऱ्या आगमनावेळीही त्यांच्या पहिल्या आगमनाच्या दिवसांमध्ये ज्यांना द्वारे शिकविण्यात आले होते आणि जे त्यांच्याकडून शिकले ते सत्याचे शिष्य बनले आणि त्यांना तारण मिळू शकले अगदी त्याचप्रमाणे या शेवटच्या युगामध्येही परमेश्वराने भविष्यवाणी केली की ज्यांना दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्ताद्वारे शिकविण्यात आले आहे फक्त ते सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकतात आणि वस्तुस्थितीसाठी द्वारे आपल्याला वस्तुस्थिती चर्च जे परमेश्वरापासून शिकविण्यात आलेले नाही ते देखील बाहेरूपावरून चर्च सारखे दिसू शकतात पण त्यांच्या अंतर्यामी परमेश्वराचे कोणतेही शिक्षण नाही म्हणून ते असहाय्यपणे सार्वकालिक नरकाची शिक्षा प्राप्त करतील मिखा अध्याय चार मध्ये या आपण भविष्यवाणी बद्दल अभ्यास करू की लोक पिताकडून कोठे ऐकतात आणि शिकतात आणि लोक परमेश्वरापासून कोठे शिकविलेले आहे मिखा अध्याय चार वचन एक शेवटल्या दिवसात असे होईल की परमेश्वराच्या मंदिराचा डोंगर पर्वतांच्या माथ्यावर स्थापण्यात येईल आणि सर्व डोंगराहून तो उंच होऊन त्याकडे राष्ट्रे लोटतील येथे म्हटले आहे शेवटल्या दिवसात ही शेवटल्या दिवसांबद्दलची भविष्यवाणी आहे देशोदेशींच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी जातील व म्हणतील चला आपण परमेश्वराच्या पर्वतावर याकोबाच्या देवाच्या मंदिराकडे चढून जाऊ मग तो काय करेल तो आम्हांस आपले मार्ग शिकवो असे म्हटलेले आहे की परमेश्वर स्वत आम्हांस आपले मार्ग शिकवितील मग ते कोठे आपल्याला त्यांचे मार्ग शिकविणार परमेश्वराच्या मंदिराचा डोंगर पर्वतांच्या माथ्यावर स्थापण्यात येईल आणि त्याकडे राष्ट्रे लोटतील देशोदेशींच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी जातील व म्हणतील चला आपण परमेश्वराच्या पर्वतावर याकोबाच्या देवाच्या मंदिराकडे चढून जाऊ परमेश्वराचा डोंगर काय आहे असे म्हटले आहे चला आपण सियोन मधील परमेश्वराच्या मंदिरात जाऊ तो आम्हास आपले मार्ग शिकवो तो आपले मार्ग शिकवो म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालू कारण शिक्षण व परमेश्वराचे वचन निघे ज्यांना परमेश्वरापासून शिकविण्यात आलेले नाही ते स्वर्गाच्या राज्यात कधीच प्रवेश करू शकत नाही हे येशूच्या प्रथम आणि त्यांच्या द्वितीय आगमनाच्या वेळी लागू होते म्हणूनच हे समजणे खूपच महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला परमेश्वराद्वारे शिकविले जात आहे की नाही संदेशाने भविष्यवाणी केली होती की सियोनेतून शिक्षण व यरुश्लेमेतून परमेश्वराचे वचन निघेल मग सियोनेतून निघणारे शिक्षण कोण शिकवित आहे ते परमेश्वर आहे परमेश्वर लोकांना कोठे शिकवितात सियोनमध्ये ते काय शिकवितात परमेश्वराचे नियमशास्त्र दुसऱ्या शब्दांमध्ये परमेश्वर लोकांना नवीन कराराचे सत्य म्हणजे ज्यांना परमेश्वराचे नियमशास्त्र शिकविण्यात आले आहेत ते सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात जातील बरेच लोक नेहमी विचारतात स्वर्गाच्या राज्यात कोण जाईल उत्तर सोपे आहे ज्यांना परमेश्वरापासून शिकविण्यात आलेले आहे ते जातील या प्रश्नासाठी की आप की आपल्याला परमेश्वरापासून शिकविण्यात येत आहे का सैतानाकडून बायबल आपल्याला स्पष्टपणे उत्तर सांगत आहे ज्यांना परमेश्वरापासून शिकविण्यात आले आहे ते सियोनेतून निघणाऱ्या नियमशास्त्राला आहे तसेच प्राप्त करतात आपण या शेवटल्या दिवसांमध्ये थेट परमेश्वरापासून शिक्षण प्राप्त केले पाहिजे मग सियोन कशाला दर्शविते यशया अध्याय तेहत्तीस वीस नुसार सियोन त्या ठिकाणाला दर्शविते जेथे परमेश्वराचे सण पाळले जातात आज सियोन कोठे आहे आपले चर्च ऑफ गॉड सियोन आहे ज्याची बायबलमध्ये भविष्यवाणी करण्यात आली आहे मग मद, मध्ये कोणी निवास केला पाहिजे परमेश्वराला जे नियमांची घोषणा करतात आणि ते शिकवितात मध्ये निवास केला पाहिजे चर्च जेथे परमेश्वर निवास करतात नियम शिकवितात आणि घोषणा करतात तेच परमेश्वराकडून शिकविण्यात आलेले चर्च आहे हे ते चर्च आहे जे परमेश्वराच्या शिकवणींचे पालन करते आणि परमेश्वराच्या वचनांना कार्यामध्ये आणते या आपण मत्तय अध्याय सात पाहू मत्तय अध्याय सात वचन एकवीस मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही तर कोण प्रवेश करेल जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल या शेवटल्या दिवसांमध्ये परमेश्वर सीओनमध्ये आले आहेत आणि आपल्याला त्यांचे मार्ग शिकविले आहेत परमेश्वराने आपल्याला नवीन कराराचे सत्य शिकू दिले आहे आणि नवीन कराराची सत्यता आपल्याला दाखविली आहे ती कोण आहे पिताने आपल्याला माता, पिता आप माता परमेश्वराबद्दल शिकविले आणि त्यांनी स्वहस्ते लिहिले झोशवाने मोशेचे पालन केले पेत्राने येशूचे पालन केले आणि मी कोणाचे पालन करतो मी माताचे पालन करतो अशा प्रकारे पिताने आपल्याला माताचे पालन करण्याचे उदाहरण दाखविले जेव्हा ते पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी आपल्याला नवीन कराराच्या वास्तविकतेला स्पष्टपणे समजू दिले गलतीक्रांस पत्र अध्यायचार नुसार अब्राहमाच्या कुटुंबात दोन स्त्रिया होत्या हागार एक दासी आणि अब्राहमाची पत्नी सारा करण्यात आली तिची तुलना नवीन कराराबरोबर करण्यात आली अब्राहम परमेश्वराला दर्शवितो आणि अब्राहमाची पत्नी सारा कोणाला दर्शविते आने आने ती माता परमेश्वराला दर्शविते गलतीक्रास अध्यायचार मध्ये साराची तुलना कोणत्या कराराशी करण्यात आली तिची तुलना नवीन कराराशी करण्यात आली सर्व करार नियमशास्त्र आणि विधींचा शेवटचा निष्कर्ष आपले परमेश्वर आहे म्हणून येशूने नियमशास्त्राच्या भूमिकेबद्दल काय म्हटले त्यांनी म्हटले की नियमशास्त्र आपल्याला ख्रिस्ताकडे पोहोचविणारे बालरक्षक होते प्रेषित पौलाने निश्चितपणे तेच समजावले बायबलच्या या वचनांच्याद्वारे आपण समजू शकतो की जुन्या कराराचे नियमशास्त्र परमेश्वराकडे पोहोचविण्यासाठी आपले बालरक्षक होते आणि नवीन कराराचे नियमशास्त्र देखील परमेश्वराकडे पोहोचविण्यासाठी आपले बालरक्षक आहे असे करून जरी परमेश्वर शरीरामध्ये पृथ्वीवर येतात पण ते आपल्याला नियमशास्त्राद्वारे जे आपल्याला पूर्णपणे परमेश्वराला ओळखण्यासाठी सर्व बुद्धी देते त्यांना ओळखू व स्वीकारू देते आपण असा विचार नाही केला पाहिजे की प्रभुजी प्रभूजी म्हणणारा प्रत्येक जण परमेश्वरावर विश्वास ठेवतो आपल्याला तपासण्याची गरज आहे की ते शब्दात वल्हांडण पालन करून नवीन करारात आहेत की नाही जे नवीन कराराच्या सत्याची पूर्णपणे जाणीव करतात ते नवीन कराराच्या सत्यतेला स्वीकारू शकतात दुसऱ्या शब्दांमध्ये ते नवीन कराराची सत्यता माताला स्वीकारू शकतात म्हणूनच पिता आपल्याला आपल्या स्वर्गीय माताबद्दल शिकविण्यासाठी शेवटच्या दिवसांमध्ये पृथ्वीवर आले स्वर्गीय पिताने फक्त त्यांच्या लोकांना जे नवीन कराराच्या सत्यामध्ये आहे विशेष सत्यस्वर्गीय माताच्या जा सत्याबद्दल जागृत केले आता आपण पिताच्या सर्व शिकवणींचे पालन केले पाहिजे जेव्हा आपण त्यांच्या शिकवणींना स्वीकार करू आणि त्यांचे पालन करू तेव्हाच आपण सर्वजण सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करू शकतो या आपण इबरी लोकांस पत्र अध्याय नऊ वचन सत्तावीस पाहू ज्या अर्थी माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे त्या ख्रिस्त पुष्कळांची पापे स्वतःवर घेण्यासाठी एकदाच अर्पिला गेला आणि जे त्याची वाट पाहतात त्यांना पापसंबंधात नव्हे तर तारणासाठी तो दुस्यांदा दिसे 바라는 자들에게 두 번째 나타나시리라 하고 있습니다. तारणासाठी पिता पृथ्वीवर कितव्यांदा प्रकट होता ते दुसऱ्यांदा प्रकट होतात मग ते कोठून येतात तारणकर्त्याच्या येण्याची भविष्यवाणी कोठून करण्यात आली आहे बायबल भविष्यवाणी करते की मुक्त करणारा सियोनातून येईल आणि सियोनमध्ये आपल्या संतानांना शिकविणार ते काय आहे परमेश्वराचे नियमशास्त्र कायदे आणि मार्ग ते आपल्याला शिकविणार या भविष्यवाणीनुसार परमेश्वर आले आणि नवीन कराराच्या सर्व नियमांची घोषणा केली तथापि नवीन कराराचा निष्कर्ष काय आहे त्या स्वर्गीय माता जेव्हा पिताने एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांचा शेवटचा वल्हांडण सण साजरा केला तेव्हा त्यांनी आपल्या स्मोर माताला प्रकट केले म्हणजे आपण त्यांचा स्वीकार करू शकू जरी सोल डोंगडेमून मध्ये आपले चर्च होते तरीही पिताने चर्च मध्ये नाही तर लग्नाच्या हॉलमध्ये वल्हांडणाची उपासना केली आपले चर्च खूप जवळ होते पण पिताने मला एक लग्नाचा हॉल आरक्षित करण्यास सांगितले आणि त्यामुळे मी ते केले आणि आम्ही लग्नाच्या हॉलमध्ये वलहांडण सण पाळला वर्षी आपण वल्हांडण सण कोठे पाळला आपण सर्वांनी तो चर्चमध्ये सियोनमध्ये पाळला हे विचित्र नाही का की जर आपल्याला आपले स्वतःचे चर्च सोडून लग्नाच्या हॉलमध्ये वल्हांडणाची तयारी करण्यास सांगितली त्यावेळेस आम्ही वल्हांडण सण लग्नाच्या हॉलमध्ये यामुळे साजरा केला नाही कारण की आमच्याकडे तो पाळण्यासाठी जागा नव्हती जरी आमच्याकडे उपासना करण्यासाठी चर्च होते पण पिताने मला एक लग्नाचा हॉल आरक्षित करण्यास सांगितले आणि स्वर्गात जाण्यापूर्वी लग्नाच्या हॉलमध्ये शेवटचा वल्हांडण सण पाळला अशा प्रकारे पिताने आपल्याला माताच्या अस्तित्वाबद्दल जागृत केले आणि स्वर्गात जाण्यापूर्वी आपल्याला त्यांची शेवटची इच्छा समजू दिली जेव्हा येशू पहिल्यांदा पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी त्यांच्या सेवा कार्यामध्ये तीन वर्षे वल्हांडण सण पाळला हो ना जरी त्यांनी दरवर्षी वल्हांडण सण पाळला पण त्यांनी इतर वेळेस असे म्हटले नाही की हा नवा करार आहे पण शेवटच्या वल्हांडण सणाच्या वेळेस त्यांनी म्हटले हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे ते रक्त तुमच्यासाठी ओतले जात आहे हे अभिवचन त्यांच्या शेवटच्या वल्हांडणाच्या वेळी देण्यात आले होते त्यांच्या दुसऱ्या आगमनावेळीही असेच होते पिताने पृथ्वीवरील त्यांच्या सेवाकार्याचे सत्तीस वर्ष पूर्ण करताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये शेवटचा वल्हांडण सण पाळला सामान्यपणे पिताने बुसान शहरात सुवार्तेचे कार्य केले आणि नेहमी सण पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा वलहांडण सण वेगळा होता ते सोल शहरात आले जेथे माता होती आणि वल्हांडण सण पाळला आणि त्यांनी आपल्यावर माताचे अस्तित्व प्रकट केले पिताने स्वर्गात जाण्यापूर्वी माताबद्दलच्या महान शिकवणी आपल्यासाठी सोडल्या सुवार्तेचा सत्तीस वर्षांचा मार्ग ज्यावर पिता चालले तो निर्जन होता त्याचा कोणीच स्वीकार केला नाही सर्वांनी पितापासून तोंडे फिरविली आणि त्यांना नाकारले जरी त्यांनी जीवनाचे सत्य आणले पण तरीही कोणीच सत्याला जीवन मानले नाही पिता स्वर्गात गेल्यापासून माताने सियोनचे नेतृत्व केले आणि सुवार्तेच्या कार्याची परिस्थिती हळूहळू चांगली होत गेली माताने सुवार्तेसाठी मार्ग उघडला म्हणजे सुवार्ता शहराच्या छोट्या भागातून मोठ्या शहरात आणि मोठ्या देशात जास्तीत जास्त पसरू शकेल म्हणून या शेवटच्या युगात देखील आपण जाणून घेतले पाहिजे की का आपल्याला शब्दात वल्हांडन आणि परमेश्वराच्या सर्व शिकवणी विधी आणि नवीन कराराच्या नियमशास्त्राला पालन करण्याची गरज आहे आपल्याला सर्व सत्य पालन करण्याची गरज आहे कारण की शेवटी आपण त्याद्वारे कोणाला भेटणार माताला ख्रिस्त येशू नियमशास्त्राचा काय बनले बायबल म्हणते की ते नियमशास्त्राचा शेवट बनले येशू जेव्हा पहिल्यांदा आले तेव्हा ते जुन्या कराराची पूर्णता बनले आणि जुन्या नियमशास्त्राचा शेवट बनले मग कोण नवीन कराराची पूर्णता आणि नियमशास्त्राचा शेवट बनणार जो येशूद्वारे त्यांच्या आगमनाच्या वेळी स्थापित करण्यात आला होता स्वर्गीय माता नवीन कराराची पूर्णता आहे आपण परमेश्वराच्या सर्व संतानांनी ह्या शिकवणीला आपल्या अंतःकरणात खोलवर बिंबवले पाहिजे आता आपल्यासाठी परिपक्व बनण्याची आणि सत्याला पूर्णपणे समजण्याची वेळ आहे जेव्हा आपण जड आहारावर नाही तर दुधावर जगत होतो तेव्हा आपण प्रामुख्याने बायबलमधील शब्दात दिवस वल्हांडण मल्कीसदेकाचा संप्रदाय आणि तीन वेळातील सात सणांचा अभ्यास केला पण या सगळ्यांचा निष्कर्ष माता परमेश्वर आहे माता नवीन कराराचा शेवट आहे याच कारणास्तव प्रकटीकरण अध्याय बावीस मध्ये असे लिहिले आहे की आत्मा व वधू प्रकट होतात आणि म्हणतात जीवनाचे पाणी घेण्यासाठी या आपण पिताच्या इच्छेला समजण्याची गरज आहे माताच्या प्रकट होण्याच्या संबंधात पिताने म्हटले मी माताचे पालन करतो जसे पेत्राने येशूचे पालन केले आणि अलिशाने एलियाचे पालन केले अगदी तसे मी माताचे पालन करतो आपल्याला पुन्हा एकदा आपल्या अंतःकरणात बिंबवले पाहिजे की का परमेश्वराने ते लिहिले आणि स्वर्गीय माताच्या पवित्र मार्गदर्शनाचे आणि वचनांचे पालन केले पाहिजे या युगात माता आपल्याला शिकविते आणि सियोनचे नेतृत्व करते म्हणून आपण ना चुकता स्वर्गात जाण्यासाठी आज्ञाधारकपणे आणि आनंदाने माताचे पालन केले पाहिजे या आपण प्रतिकरण अध्याय बावीस वचन सत्रा पाहूया आत्मा व वधू ही मणता आपन हे वचन अनेक वेया शिकलो आहोत आत्मा पिता परमेश्वरला दर्शवितो हो ना आणि पिताची वधु स्वर्गीय माता आहे म्हणून पिता आणि माता म्हणता ये ऐकणारा ही म्हणो ये आणि तान्हेला येवो कोणाकडे या आत्मा व वधूकडे याचा अर्थ पिता आणि माताला शोधा आणि त्यांच्याकडे या पिता आणि माताकडे जाण्याच्या मार्गावर पुष्कळ काटे म्हणजेच मनुष्यांचे नियम आणि जगाच्या चालीरीती मार्ग अडवता आपण त्यामध्ये मर्यादित आहोत पण परमेश्वराने शब्दात दिवसाद्वारे आपल्याला कळू दिले आणि वल्हांडाद्वारे आपल्याला जाणीव करू दिली आणि फरक करू दिला की क्रुस्ची उपासना मूर्तीपूजा आहे आपल्याला हे सर्व समजू देऊन परमेश्वर आत्मा आणि वधूला शोधण्यात आपले मार्गदर्शन करतात म्हणूनच मागील पावसाचा पवित्र आत्मा मिळविण्याची अट परमेश्वराला ओळखणेही आहे हो ना जरी लोक रोज पहाटे प्रार्थनेला जातात किंवा दर आठवड्याला संपूर्ण रात्र प्रार्थनेला जातात पण जर ते परमेश्वराला ओळखत नाही तर ते पवित्र आत्म्याचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात का नाही ते प्राप्त करू शकत नाही आत्मा व वधू ही म्हणतात ये त्यांना शोधण्यास आणि त्यांच्याकडे येण्यास सांगतात ऐकणाराही म्हणो ये आणि तन्हेला येवो जाला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेवो वणनचा तो ओळखशील ओहन하는 자는 जेव्हा जीवना तुम्हाला जीवनाविषयीची बाब समजेल तेव्हा तुम्हाला हे समजेल की पिता आणि माताला ओळखणे हे स्वतः पवित्र आत्म्याचे कार्य आहे आणि पवित्र आत्मा प्राप्त करणे आहे आपले सत्य स्वतःच पवित्र आत्मा आहे हो ना कोणी पवित्र आत्मा प्राप्त करू शकते का कोणी आपल्या सत्याला समजू शकते आणि स्वीकार करू शकते का कधीच नाही म्हणूनच जे पिता आणि माता यांची जाणीव करतात आणि त्यांचा स्वीकार करतात ते नवीन कराराच्या सर्व सत्यावर विश्वास ठेवू शकतात आणि त्यांचे पालन करू शकतात मग तुम्हाला वाटते का की सैतान लोकांना शांतीने पिता आणि माताला शोधू आणि त्यांच्यावर विश्वास ठेवू दे तो कधीच लोकांना सहजपणे परमेश्वरावर विश्वास ठेवू देत नाही तो निंदनीय शब्द आणि फार अपशब्द उच्चारतो तो आपल्या आजूबाजूला प्रतिकूल परिस्थिती आणि वातावरण निर्माण करतो परमेश्वराने आधीपासूनच हे ओळखले आणि म्हटले परमेश्वराचा तेजस्वी प्रकाश प्रकाशू नये म्हणून आपला शत्रुसैता तुम्हाला अडवत आणि त्रास देत राहील तरी देखील मर्त्य मानव नावे ठेवीतील त्यास भिवू नका त्यांच्या निंदेने घाबरू नका परमेश्वराने आधीपासूनच भविष्यवाणी केली होती की या गोष्टी घडतील या आपण करिंथकरांस दुसरे पत्र अध्यायचार पाहू करिंथकरांस दुसरे पत्र अध्यायचार वचन तीन परंतु आमची सुवार्ता आच्छा दिलेली असल्यास ती कोणासाठी ज्यांचा नाश होत आहे त्यांच्या ठाई ती आच्छा दिलेली आहे याचा अर्थ जे स्वर्गात प्रवेश करणार नाहीत ते सुवार्तेला स्वीकारू शकत नाही पण जे स्वर्गात प्रवेश करतील ते सुवार्तेला स्वीकारतील जेव्हा तुम्ही वचन चार पाहता तेव्हा ते, ते म्हणते त्यांची म्हणजे विश्वास ना ठेवणाऱ्या लोकांची मने ह्या युगाच्या दैवताने आंधळी केली आहेत सैतानाने लोकांची मने आंधळी केली आहेत म्हणजे त्यांनी पूर्ण मनाने जागृत राहू नये जसे की सैतान त्यांची मने आंधळी करतो म्हणून लोकांना खोटे ऐकूनही ते खरे वाटते अशा हेतूने की देवाची प्रतिमा जो ख्रिस्त त्याच्या तेजाच्या सुवार्तेचा प्रकाश त्यांच्यावर प्रकाशू नये सैतान परमेश्वराच्या गौरवाला लपवितो म्हणजे ते प्रकट होऊ नये या आपण वचन पाच पाहू कारण आम्ही आपली घोषणा करीत नाही तर ख्रिस्त येशू हा प्रभू आहे अशी आणि येशू प्रित्यर्थ आम्ही तुमचे दास आहो अशी स्वतःची घोषणा करीतो कारण अंधारातून उजेड प्रकाशित होईल असे जो देव बोलला तो येशू ख्रिस्ताच्या मुखावरील देवाच्या गौरवाच्या ज्ञानाचा प्रकाश पाडण्यासाठी आमच्या अंठाकरणात प्रकाशला आहे परमेश्वराचे गौरव प्रकाशित होऊ नये म्हणून सैतान नेहमी सुवार्तेमध्ये अडथळा आणतो तो परमेश्वराला अपमानित करतो आणि परमेश्वराच्या कार्यात अडथळा आणतो म्हणजे लोकांनी परमेश्वरावर विश्वास ठेवू नये येशूच्या दुसऱ्या आगमनाच्या वेळेस सैतान तेच कार्य करतो जे त्याने येशूच्या पहिल्या आगमनाच्या वेळेस केले होते कारण सैतान यावेळेस आणि त्यावेळेसही सारखाच आहे सैतान त्याच पद्धतीने जी त्याने येशूच्या प्रथम आगमनाच्या वेळेस वापरली होती सुवार्तेमध्ये अडथळा आणतो आणि लोकांना परमेश्वरावर विश्वास न ठेवण्यासाठी भडकावितो म्हणून आपले परमेश्वर दुसऱ्यांदा पृथ्वीवर आले आणि नवीन कराराच्या वल्हांडणाच्या सत्याद्वारे परमेश्वराच्या लोकांना पूर्णपणे वेगळे केले आणि अब्राहमाच्या परिवाराच्या इतिहासाद्वारे आपल्या परमेश्वराने पूर्णपणे नवीन कराराच्या पूर्णतेला नवीन कराराच्या वास्तविकतेला प्रकट केले की त्या स्वर्गीय यरुश्लेम माता आहेत परमेश्वराने स्वतंत्र स्त्री सारा हिला नवीन कराराशी जोडले आणि स्वर्गीय माताच्या द्वारे नवीन कराराला पूर्ण होऊ दिले पिताने म्हटले नाही माझे पालन करा पण म्हटले मी माताचे पालन करतो त्यांनी आपल्यासाठी असे वचन का सोडले त्यांनी आपल्याला शब्बाथबद्दल शिकविले वल्हांड सणाला जो अंधकाराच्या युगामध्ये हरवला होता पुन्हा स्थापित केले त्यांनी नवीन कराराच्या सर्व सत्याला पुन्हा स्थापित केले पण शेवटी त्यांनी आपल्यासाठी हे देखील वचन का सोडले मी माताचे पालन करतो असे यामुळे कारण की माता नवीन कराराचा शेवट आहे ख्रिस्त येशू जुन्या कराराचा शेवट होते म्हणून असे लिहिले आहे ख्रिस्त नियमशास्त्राचा शेवट आहे अगदी त्याच प्रकारे नवीन यरुश्लेम स्वर्गीय माता नवीन कराराची पूर्णता आहे ही दुसऱ्यांदा येणारे ख्रिस्त आपल्या पिताची शिकवण आहे जे पवित्र आत्मा प्राप्त करतात ते तेच आहेत जे आत्मा व वधूकडे आले आहेत जे आत्मा व वधूकडे येत नाहीत ते कधीच परमेश्वरापासून मागील पावसाचा पवित्र आत्मा कधीच मिळू शकत नाही या आपण ह्या शिकवणीला पुन्हा एकदा आपल्या अंतःकरणावर बिंबव्या जर आपण नवीन कराराचे सत्य आपल्या स्वर्गीय माताची खरोखर जाणीव करणार आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणार तर आपला विश्वास माताच्या विश्वासामध्ये संपूर्ण होऊन जाईल हा जिवंत पुरावा असेल की आपण पूर्णपणे समजून नवीन कराराची जाणीव केली आहे आणि ते बनलो आहोत जे परमेश्वराच्या इच्छेचे पालन करतात मी आशा करतो की आपण आपल्या सार्वकालिक घरी परत जाऊ शकू मी आतुरतेने त्या दिवसाची वाट पाहत आहे जेव्हा आपण स्वर्गीय पिता आणि सोबत सार्वकालिक जीवन आणि आशीर्वादांचा नेहमी आनंद घेत असणार आणि आपल्या संपूर्ण अंतःकरणातून परमेश्वराला गौरव देत असणार त्या दिवसाबद्दल स्वप्न पाहून या आपण एक बनूया आणि जोमाने लोकांना प्रचार करण्याच्या मिशनसाठी कार्य करूया या आपण पिता आणि माताला गौरव आणि धन्यवाद देऊया म्हणजे हा शब्दात दिवस आणखी आशीर्वादित होऊ शकेल आणि तुम्ही विपुल प्रमाणात मागील पावसाचा पवित्र आत्मा प्राप्त करू शकाल यासह मी उपदेश समाप्त करेन तुमचे खूप खूप आभार